नमस्कार. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचा एक तेजस्वी अध्याय म्हणजे ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ येथील हे प्राचीन शिवमंदिर, ज्याला अमरेश्वर म्हणूनही ओळखले जाते. सुमारे 965 वर्षांहून अधिक जुने असलेले हे देवालय केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर शिलाहारकालीन स्थापत्य आणि शिल्पकलेचा एक अद्भुत नमुना आहे. हिरवीगार झाडी आणि जवळच वाहणाऱ्या वालधुनी नदीच्या किनारी वसलेले हे मंदिर शांतता आणि इतिहासाची साक्ष देत उभे आहे. या मंदिराचा इतिहास थेट 11व्या शतकात जातो. शिलाहार घराण्यातील राजा शित्तराज यांनी मंदिराच्या बांधकामाला सुरुवात केली आणि त्याचा धाकटा भाऊ मामवानी राजा याच्या काळात म्हणजेच इसवी सन 1060 मध्ये हे बांधकाम पूर्ण झाले. स्थापत्यशास्त्राच्या दृष्टीने हे मंदिर हेमाडपंथी किंवा भूमीज शैलीचे एक उत्तम उदाहरण मानले जाते. या मंदिरावर गुजरात, मध्य प्रदेश आणि कर्नाटकच्या स्थापत्यशैलीचा प्रभाव दिसून येतो. स्थानिक लोक आणि काही मान्यतेनुसार या मंदिराची निर्मिती पांडवांनी आपल्या अज्ञातवासात केवळ एका रात्रीत केली होती, त्यामुळे याला पांडवकालीन मंदिर म्हणूनही ओळखले जाते. हे मंदिर सध्या दोन मुख्य भागांमध्ये आहे, सभामंडप आणि गाभारा. मंदिराच्या भिंतीवर आणि स्तंभावर केलेली बारीक आणि अप्रतिम नक्षीकाम पाहण्यासारखे आहे. यात विविध देवी देवतांच्या मूर्ती, मानवी आकृत्या, पशु आणि पौराणिक दृश्ये कोरलेली आहेत. नटराज, महिषासुरमर्दिनी, गणेश नृत्यमूर्ती आणि अत्यंत कुशलतेने कोरलेली गजासूर वधाची शिवमूर्ती ही येथील काही प्रमुख शिल्पे आहेत. मंदिरात जमिनीखाली सुमारे 9 पायऱ्या उतरून गेल्यावर गाभाऱ्यात महादेवाचे शिवलिंग स्थापित आहे. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर कोरलेली गणेशपट्टी विशेष लक्ष वेधून घेते. दरवर्षी महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यात येथे मोठी जत्रा भरते. लाखो शिवभक्त या प्राचीन मंदिरात दर्शनासाठी येतात. या मंदिराच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वामुळे युनेस्कोने याला सांस्कृतिक वारसा म्हणूनही घोषित केले आहे. जर तुम्हाला इतिहास, कला आणि अध्यात्म यांचा संगम अनुभवायचा असेल तर अंबरनाथच्या या प्राचीन शिवमंदिराला नक्की भेट द्या. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.